नमस्कार, Aswad Marathi Recipes आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मऊ, लुसलुशीत, जाळीदार आंबोळी कशी बनवायची ते बघूया. आंबोळी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथं आंबोळी बनवण्यासाठी 2 वाटी रेशनिंगचा तांदूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या घरी असणारा कोणताही तांदूळ वापरला तरी चालेल. मी इथं गच्च भरून 2 वाटी तांदूळ घेतलाय. याच वाटीने अर्धी वाटी उडदाची डाळ घेणार आहे. अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली, यामध्ये 1 चमचा मेथ्या टाकणार आहे. आता हे सर्व मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आणि रात्रभर भिजत ठेवणार आहे. डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले, यामध्ये पाणी टाकले. आता हे सर्व मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. सकाळ झाली आहे, आता आपण बघूया डाळ आणि तांदूळ चांगले भिजले आहेत का. तुम्ही बघू शकताय मस्त अशी डाळ फुलली आहे. आता आपण तांदूळ पण बघूया चांगला भिजला आहे का. तुम्ही बघू शकताय तांदूळ पण मस्त असा भिजला गेला आहे. आता तांदूळ आणि डाळ आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. डाळ आणि तांदूळ मी मिक्सरला चांगलं बारीक करून घेतलं आहे. आता हे 3-4 तासासाठी मी फॉर्मॅट होण्यासाठी ठेवून देणार आहे. 3 तास झाले आहेत. आता आपण बघूया पीठ फॉर्मॅट झाला आहे का. तुम्ही बघू शकताय पीठ मस्त असं फॉर्मॅट झालं आहे, मस्त फुलून आलं आहे. आता या पिठाच्या आपण आंबोळ्या बनवायला सुरुवात करूया. तवा गरम झाला, याला आपण चारी बाजूनी तेल लावून घेऊया. आपण नेहमी नॉनस्टिक तव्यावर आंबोळ्या करतो, पण ह्या लोखंडी तव्यावर पण खूप छान अशा आंबोळ्या तयार होतात. हा लोखंडी तवा पसरट आहे, जास्त खोलगट नाही, त्यामुळे यावर आंबोळ्या बनवायला खूप सोपं जातं आणि यावर बनलेल्या आंबोळ्या मस्त अशा मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार बनतात. तुम्ही बघू शकता याला मस्त अशी जाळी आली आहे. आता या आंबोळीवर आपण एक झाकण देऊन 5-6 मिनिट ठेवून देऊया. 5-6 मिनिट झाले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया आंबोळी शिजली आहे का. तुम्ही बघू शकता आंबोळी मस्त अशी शिजली आहे. आता आपण याला तेल लावूया.
यावर पण तेल टाकूया आणि साईडनी पण चारी बाजूनी तेल टाकूया, म्हणजे या तव्यावरून इझिली आंबोळी आपली निघेल. आपण सुरुवातीला कडेकडेने असं काढायला सुरुवात करायची, म्हणजे आंबोळी लगेच निघते. आता ही आंबोळी तुम्ही बघू शकता इझिली निघायला सुरुवात झाली आहे. आता आपण आंबोळी पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता आंबोळी किती मस्त अशी जाळीदार तयार झाली आहे. आंबोळीला कलरही मस्त असा लालसर आला आहे. आता अशीच आपण दुसऱ्या बाजूनेही तिला लालसर अशी भाजून घेऊया. आता आपण पलटी करून बघूया. आता आपली आंबोळी तयार झाली. आता आपण काढून घेऊया. याच पद्धतीने आता आपण दुसरी आंबोळी पण करून घेऊया. थोडंसं तेल लावूया तव्याला. तव्यावर आपण चमच्याच्या साहाय्याने पीठ टाकूया. पीठ आपल्याला बाहेरून आतमध्ये या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला जास्त पसरवायची गरज भासत नाही. अशा पद्धतीने गोलाकार पद्धतीने आपण हे पीठ पसरून घेऊया. तुम्ही बघू शकताय मस्त अशी जाळी या पिठाला तयार झाली आहे. आता आपण यावर एक झाकण देऊया. झाकण एक 5-6 मिनिट ठेवूया. आता 5-6 मिनिट झाले, झाकण काढून बघूया. आंबोळी मस्त अशी शिजली आहे. आता याला आपण तेल लावूया. आंबोळीला पण तेल लावायचं आणि आंबोळीच्या कडा सुटण्यासाठी साईडनी पण आपण याला तेल लावूया. साईडनी तेल ओतल्यावर कडा इझिली लगेच सुटतात. आता आपण सगळ्या बाजूनी आंबोळीच्या कडा सोडून घेऊया. खालच्या बाजूने आंबोळी चांगली खरपूस अशी भाजली गेली की आंबोळीच्या कडा सोडवायला वेळ लागत नाही. आता ह्या बाजूनेही आपण सर्व कडा सोडून घेऊया. कडा सोडून झाल्यात आता आपण आंबोळी पलटी करूया. तुम्ही बघू शकता आंबोळी किती मस्त अशी जाळीदार खरपूस अशी भाजली गेली आहे. आता ही आंबोळी दुसऱ्या बाजूनेही आपण अशीच लालसर भाजून घेऊया.
पलटी करून बघूया. तुम्ही बघू शकताय मस्त अशी भाजली गेली आहे. आंबोळी चांगली भाजली गेली आहे. आपण हिला एका ताटामध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने सर्व आंबोळ्या तयार करून घेऊया. मी इथं 7-8 आंबोळ्या तयार करून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त अशा मऊ लुसलुशीत, जाळीदार आणि पातळ अशा आंबोळ्या तयार झाल्या आहेत. आता आपण या आंबोळ्या बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करूया. माझ्या अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.